मी आजही ठाम, झेंडावंदन म्हणजे रायगडच्या पालकमंत्री पदावरून भरत गोगावले यांनी स्पष्ट सांगितलं. गेल्या काही महिन्यांपासून रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद शिगेला पोहोचला आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये तणाव आहे. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे विरुद्ध शिवसेनेचे भरत गोगावले यांच्यात संघर्ष सुरू आहे आणि त्यातच आता येत्या पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी ध्वजारोहण कोण करणार याबद्दलचा निर्णय जाहीर झाला आहे. या वादाच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने कोणत्या जिल्ह्यात कोण ध्वजारोहण करणार याची यादी जाहीर केली. त्यानुसार रायगडमध्ये आदिती तटकरे ध्वजारोहण करणार आहेत असे यात नमूद करण्यात आलेलं आहे. आता यावर रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. भरत गोगावले हे सध्या दिल्लीत आहेत. त्यांनी नुकतंच आदिती तटकरेंच्या ध्वजारोहणावरून आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून भाष्य केले. यावर मी त्यांना आजही मी पालकमंत्री पदावर शंभर टक्के ठाम आहे. रायगडाचा पालकमंत्री व्हावं ही माझी इच्छा आहे. झेंडावंदन करणं पालकमंत्रीपद यात फरक आहे, असंही भरत गोगावले यांनी म्हटलंय. झेंडावंदन झालं म्हणजे पालकमंत्री झालं असं काही भाग नाही, कारण ते पहिलंच देण्यात येतं. त्यासाठी वरिष्ठांनी जो काही निर्णय घेतलाय तो आम्हाला मान्य असेल आणि याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. मी आजही पालकमंत्रीपदावर शंभर टक्के ठाम आहे. झेंडावंदन झाल्यानंतर याबद्दल वरिष्ठ निर्णय घेतील असं आम्हाला वाटतंय. झेंडावंदन करणं आणि पालकमंत्रीपद यात असणं यात फरक आहे. त्यामुळे यात वरिष्ठ जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं भरत गोगावले यांनी म्हटलं आहे.
संध्याकाळी ही ऑर्डर निघाले, आमचं अगोदरच ठरलेलं, त्यामुळे कोणाला मिळेल किंवा कोणाला नाही असा काय तो पार्ट नव्हता. परंतु ठीक आहे, जे काय वरून आदेश आलेले आहेत त्याचं आम्ही पालन करतो आणि करू. मिळेल, आज नाही उद्या मिळेल, त्याची काळजी नको. आणि बघूया आता ह्या वेळेला त्यांना दिलेलं आहे, कदाचित पुढच्या वेळेला आम्हाला मिळेल.
Bureau report, S B N Marathi, Raigad.